काल मेळावा झाला पण त्या मेळाव्यात भुजबळांनी ओडीटेर टीका केली त्यामुळं एकीकडे ओबीसी एक होताना दिसतंय महामेळा दुसरं काही एक ओबीसी नेतेच अडचण भारतात त्यामुळे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची अडचण होते ते बघा कालचा बीडचा जो मेळावा झाला हा न न भविष्यती असा मेळावा झाला जशी स्टेजवरती सगळ्या ओबीसी नेतृत्वांची वज्रमुठ पाहायला मिळाली तशी जनतेमध्ये ओबीसी बांधवांमध्ये सुद्धा जातीपातीच्या पलीकडे जाऊन पक्षांच्या पलीकडे जाऊन या महाराष्ट्रातले ओबीसी बांधव भटक्याविमुखी जाती जमाती एकवटलेल्या पाहायला मिळाल्या आता मुळात प्रश्न असा आहे की भुजबळ साहेब या महाराष्ट्राच्या ओबीसीचं नेतृत्व करतायत कालही नेते तेच होते आजही नेते तेच आहेत आणि उद्याही तेच नेते आहेत कारण त्यांचा अनुभव आणि त्यांची भूमिका जे प्रखडपणे ते मांडतायत ते ओबीसीनं अपिलिंग आहे त्यामुळे ते नेते आहेत त्याचबरोबर वडेट्टीवार साहेब सुद्धा विदर्भात असेल महाराष्ट्रात असेल नेहमी अग्रक्रमानं अग्र हक्कानं भूमिका घेताना दिसत आहेत त्याचबरोबर आमचे बाळासाहेब आंबेडकर साहेब सुद्धा या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात आपली भूमिका मांडत आलेली आहेत या सगळ्या नेतृत्वाकडून ओबीसी बांधवांच्या अपेक्षा आहेत की आज रोजी ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे त्यामुळे आपल्यामध्ये जे काही हेवे द्यावे असतील जे काही छोटे मोठे बांधणं असतील ती आपण व्यासपीठावर व्यक्त होण्यापेक्षा आपण आपला संवाद साधून एकमेकांमध्ये ते हेवे दावे आपण मिटवूयात आणि ओबीसीचं आरक्षण संपूयात कारण ओबीसीच्या मनामध्ये दहशतीचं वातावरण आहे चिंतेचं वातावरण आहे आणि आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपल्याची भावना या महाराष्ट्रामधल्या ओबीसी मध्ये आहे या महाराष्ट्रामधल्या सगळ्या ओबीसीच्या वरिष्ठ नेतृत्वाला सल्ला देण्या एवढा मी निश्चित मोठा नाही पण ओबीसी बांधवांची ओबीसी कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती भावना माझ्या नेतृत्वापर्यंत पाठवणं हे मला आज रोजी आवश्यक वाटतं दुसरं जरांगण मी काळजी मेळाव्यावर म्हणे जाते बांधव हे बघा जरंगे काही बोलतात जरंगेला आरक्षणाबद्दल काही माहिती नाही ज्या जरंगेनी ज्या बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विष पेरलं त्या विषाची फळं काय येणार ज्या जरांगीनी महाराष्ट्रामध्ये बाबळीचे बिया पेरल्या म्हणजे धामुके पेरले आमच्या गावरान भाषेत ते बाबळीचं झाड उगून येणार मग बाबळीला काठेच येणार ना, ना। जरंगेनी काय हरिभक्त परायण हातामध्ये घेऊन त्या माऊलीचं तत्वज्ञान सांगितलं का पसायला सांगितलं का त्यामुळे जरंगी नावाचा माणूस हा बिंडोक आहे अशिक्षित आहे गावगाड्यातल्या ओबीसीचं आरक्षण संपवणे हा त्याचा एककलमी कार्यक्रम आहे पण आता आम्ही ओबीसी बांधव सगळी एकत्रित येऊन जरांगींचे हे मनसुबे उधळून लावणार